सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये बातमी आली होती. थिबा राजा बुद्ध मूर्तीजवळ कम्युनिटी सेंटरचं बांधकाम करण्यात येणार आहे आणि त्यासाठी चॅरिटेबल ट्रस्टला बैठकीसाठी इन्व्हाइट केलेलं होतं. सदरची बातमी बघून संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बौद्ध बांधवांमध्ये एक प्रकारची खळबळ माजली आणि समज गैरसमज देखील वाढले आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी नगर RATNAGIRI नगर परिषदेचे सी ओ आहेत बाबरसाहेब, त्या बाबरसाहेबासोबत चर्चा केली. तर त्यांनी त्या बातमीचं खंडन केलं आणि त्यांनी सांगितलं की सदरची बातमी मी दिलीच नाही आणि मी बौद्ध बांधवांना विचारात घेतल्याशिवाय कोणत्याही प- प्रकारचं त्या ठिकाणी बांधकाम करणार नाही आणि सदरचा निधी जोपर्यंत तुमचं एकमत होत नाही तोपर्यंत रिलीज केला जाणार नाही, अशी त्यांनी त्यांची भूमिका मांडली. आणि सदरची बातमी खोडसाळपणे कुणी दिली आहे याचा देखील मी शोध घेतो असं आज रोजी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मी या तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना असं सांगू इच्छितो की सदरची बातमी ही गैरसमज पसरवण्यासाठी दिलेली आहे, तर त्या बातमीवरती कुणीही आपण विश्वास ठेवू नये. आणि थिबा राजा बुद्धमूर्ती ही नगरपरिषद हलवणार असे त्या बातमीमध्ये नमूद केलेलं होतं, पण बाबरसाहेबांनी आज स्पष्ट केलेले आहे की थिबा राजा कालीन जी बुद्धमूर्ती आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थलांतरित करणे किंवा हलवण्यात येणार नाही, अशा प्रकारचं आज रोजी आम्हाला भीम युवा पँथर संघटनेला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या स्वरूपाचं ते लेखी स्वरूपात देखील आम्हाला बा निवेदन करणार आहेत.